अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील पहिला दिवस. खरं तर आजपासनं श्रावण महिन्याची अत्यंत पवित्र महिन्याची सुरुवात झालेली आहे. योगायोगाने श्रावणातील पहिला दिवस आणि श्रावणातील पहिला सोमवार हे दोनही दुर्मिळ योग एकाच दिवशी आलेले आहेत. त्यामुळे आजचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांसाठी समर्पित असतो. या महिन्यामध्ये महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात सकारात्मकता येण्यासाठी, मनात असणारी एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही या महिन्यात ज्या सेवा करता ह्या सगळ्या सेवा अत्यंत प्रभावी मानल्या जातात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणी सोमवारचा एक विशेष महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज तुम्हाला आपल्या घरात या एका झाडाचं पान जाळायचं आहे. या झाडाचं पान जर तुम्ही आज म्हणजे श्रावणातील पहिल्याच दिवशी आणि पहिल्या सोमवारी आपल्या घरात जाळलं तर तुमच्या घरात असणारी सगळी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घराला, लक्ष्मीला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला जर कोणाची नजर लागलेली असेल तर ती नजरबाधा जी आहे ती नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये असणारी एखादी वाईट शक्ती, करणी बाधा जे काही असेल ते न समाप्त होईल. बघा, या एका उपायाने म्हणजे हे एक पान घरात जाळल्याने तुमच्या घरात महादेवांची कृपा राहील, अखंड घरामध्ये सकारात्मकता राहील, माता पार्वती माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारी जी काही गरिबी आहे किंवा जे काही दारिद्र्य आहे हे समाप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये भरभराट होईल. तुम्ही जे कष्टाने मेहनत करत आहात त्याला नशीब साथ देत जाईल आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. हा उपाय फक्त श्रावणात करता येतो. सोमवारी हा जर उपाय केला तर तो विशेष लाभदायक असतो. ज्यांना मासिक धर्म किंवा सुतक काळ आता असेल तर त्यांनी पुढच्या सोमवारी हा उपाय केला तरीही चालेल, पण बाकीच्यांनी आज हा उपाय करायचा आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये बेलाचं किंवा धोत्र्याचं पान असावं, कारण हेच पान आपल्याला जाळायचं आहे. बघा, आज श्रावणी सोमवार आहे. तुम्ही सांगाल की ताई पान कसं जाळायचं ते पुढे मी तुम्हाला सांगते, पण आपल्याला धोत्र्याचं किंवा बेलाचं पान घ्यायचं आहे. बेल जे आहे हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे आणि धोत्रा जे आहे ते देखील महादेवांना विशेष प्रिय आहे. त्यामुळे या दोघांपैकी कुठलंही एक पान तुम्ही देवघरामध्ये महादेवांच्या पिंडीवरती धोत्र्याचं पान किंवा बेलाचं पान अर्पण केलेलं आहे, तुम्ही ते पान घेऊ शकतात. आजूबाजूला कुठे झाड असेल, खाली गळलेलं पान असेल ते घेऊ शकतात. आज मार्केटमध्ये खूप पानं विकायला आहे, तुम्ही तिथून घेऊ शकतात.
शेजारच्या कोणाकडे तरी पानं आहेत तुम्ही त्यांच्याकडे आणू शकतात, कुठूनही आणा, पण बेलाचं किंवा एक धोत्र्याचं पान आपल्याला आज सायंकाळी आपल्या घरात आणायचं आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही करता येणार आहे. सगळ्यात पहिले हे पान आणल्यानंतर तुम्हाला ते बारीक कुटायचं आहे आणि त्याची पूड करायची आहे. तुम्ही मिक्सरला पण टाकलं तरीही चालेल, जेणेकरून त्याची पेस्ट तयार होईल. ठीक आहे, एक पान घ्या, दोन पानं घ्या, चालते. त्यानंतर एका वाटीमध्ये ही पूड काढून घ्यायची आणि त्यानंतर एक फुलवात घ्यायची. गोल असणारी जी कापसाची वात असते तिला फुलवात म्हणतात. समजा आता बऱ्याच लोकांकडे असेल, बऱ्याच लोकांकडे नसेल, तुमच्याकडे कापूस आवर्जून असेल तो कापूस फक्त गोल फिरवा, गोल फिरवा आणि त्याची एक फुलवात तयार करा. अशा तुम्हाला पाच फुलवाती घ्यायच्या आहेत, मोजून तुम्हाला पाच फुलवाती घ्यायच्या आहेत. आता ह्या पाच घेतलेल्या ज्या फुलवाती आहेत त्या दुसऱ्या एका बाजूला एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्या. देवघराच्या समोर बसायचं, आपलं जे देवघर आहे त्याच्यासमोर एक आसन टाकून बसायचं आणि आपल्या समोर बरोबर एक ताम्हण किंवा एक मोठं असं भांडं घ्यायचं, पंचधातू कुठलंही घ्या चालेल, फक्त काच, प्लास्टिक, स्टील असं भांडं घेऊ नका. बाकी जर तांब्याचं असेल, पितळेचं असेल, चांदीचं असेल, लोखंडाचं पण असेल तर तेही चालेल किंवा मातीचं पण चालेल. ते आपल्या समोर ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं तर एक ती फुलवात, पाच फुलवाती बनवलेल्या आहेत त्यातील एक फुलवात घ्यायची, ती त्या भांड्यामध्ये ठेवून द्यायची आणि जी पेस्ट किंवा जी पूड आपण त्या बेलाच्या पानाची किंवा धोत्र्याच्या पानाची आपण केलेली आहे ती पूड त्या कापसावरती टाकायची, म्हणजे त्या फुलवातीवरती टाकायची. चमच्याने टाका किंवा ती फुलवातच त्याच्यामध्ये बुडवून तुम्ही समोर ठेवली तरीही चालेल. आणि मग त्याच्यावरती एक कापराची वडी ठेवायची आणि कापूर प्रज्वलित करायचा. ठीक आहे, कापूर प्रज्वलित केला तर आपण कापूर प्रज्वलित झाला की त्याच्यातून एक अग्नी तयार होईल. जी अग्नी तयार होईल म्हणजे अग्नी जी ज्याला आपण म्हणतो आग, आग निर्माण होईल, तर तुम्हाला तिथे बसून आपल्या महादेवांचं स्मरण करायचं आहे. तुम्ही शिवकवच म्हणू शकतात, तुम्ही रुद्र स्तोत्र जे आहे रुद्र गायत्री मंत्र तुम्ही ते म्हणू शकतात, तुम्ही श्री शिव अष्टोत्तर नामावली जी आहे म्हणजे शिवशंकरांची जी नामावली आहे तुम्ही ती म्हणू शकतात, किंवा मग तुम्ही रुद्र शिव गायत्री मंत्र जो आहे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रो प्रचोदयात हा मंत्र म्हणू शकतात. आता ती वात जी आहे ती पूर्ण जळून झाली की त्याच्यावरती दुसरी वात ठेवायची, त्याच्यावरती सेम पुन्हा पुन्हा त्याच्यावरती थोडंसं जे पेस्ट आपण आहे बनवलेली ती त्याच्यावरती ठेवायची आणि पुन्हा त्याच्यावरती कापराची वडी घालायची आणि पुन्हा हे प्रज्वलित करायचं. पुन्हा महादेवांचं स्मरण करायचं, विश महादेवांचं स्मरण करायचं, शिवगायत्री मंत्र म्हणा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल. आणि त्यावेळेस तुम्हाला मनात एक इच्छा पण धरायची आहे. पुन्हा ती दुसरी फुलवात जी आहे ती संपूर्ण प्रज्वलित झाली की त्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी अशा पाचही फुलवाती ज्या आहेत त्या तुम्हाला देवघराच्या समोर प्रज्वलित करायच्या आहेत. आणि प्रत्येक वेळी ती जी बेलवृक्षाची जी पूड आहे किंवा धोत्र्याची जी पूड घेतलेली आहे ती त्याच्यावरती अर्पण करायची. ठीक आहे. पाचही फुलवाती पूर्ण प्रज्वलित झाल्या, त्याची पूर्ण राख झाली त्या फुलवातींची की ती राख जी आहे ती एका वाटीमध्ये किंवा एखाद्या डब्बीमध्ये काढून घ्यायची आणि ती जी राख आहे ती आपल्या कपाळाला लावायची. आपल्या कपाळाला लावा. घरातमध्ये कोणी बाधित असेल, काही त्रास होत असेल, आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या कपाळाला लावा आणि राहिलेली जी राख आहे ना ती एका डब्बीत भरून ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला काही त्रास होत असेल, जेव्हाही कसली भीती वाटत असेल, जेव्हाही तुमच्या घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती आहे असं तुम्हाला वाटत असेल, तेव्हा फक्त ती राख जी आहे ती घरामध्ये अशी थोडीशी शिंपडायची किंवा स्वतःच्या कपाळाला लावायची. याने सगळी भीती, सगळी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल, घराची बांधखुली होईल, घरात नेहमी सकारात्मकता राहील, घरातील वातावरण जे आहे ते प्रसन्न राहील. अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमच्या घरात सात्विकता येईल. तर <clears throat> आजचा हा उपाय कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.